नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, बऱ्याचदा मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये सांगत असते की तुम्हाला आमच्याकडे प्रिंटेड, मग तुम्हाला इकडे मिळणारे कॅटलॉग व्हरायटी किंवा मग ब्रायडल सायडर साड्यांचं कलेक्शन जे असतं की सेमी ब्रायडल, ब्रायडल कलेक्शन असतं, फॅन्सी साड्या, पार्टीवेअर साड्या किंवा सिल्कचे कलेक्शन्स अवेलेबल होतात. त्याच्यातही मी तुम्हाला असं सांगत असते की ब्लाऊज पीस, पेटीकोट्स किंवा फॉलचं कलेक्शन आहे किंवा मग लेहंगेसुद्धा अवेलेबल होतात. तर मंडळी, तुम्ही पाहू शकतात आज आपण ना लेहंग्यांच्या काउंटरमध्ये आलो आहोत आणि आज इथे तुम्ही पाहू शकतात भरपूर कलेक्शन्स अवेलेबल आहेत. ब्रायडल, सायडर दोन्ही कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला इकडे व्हरायटीज अवेलेबल होणार आहे आणि स्टार्टिंग रेंज लेहंग्यांमध्ये फक्त असणार आहे 400 रुपये. 400 रुपयापासून तुम्हाला 10,000 पर्यंतची व्हरायटीज इथे अवेलेबल होणार आहे. तर त्याच्यातले मी काही सॅम्पल आज काढले टेबलवर, जे मी तुम्हाला वन बाय वन दाखवणार आहे. कलेक्शन अगदी सुंदर आहेत. हेवी सायडर कॉन्सेप्टही तुम्ही यांना म्हणू शकतात, त्या टाईपचे कलेक्शन. तर मंडळी, तुम्ही पाहू शकतात आजच्या व्हिडिओचा सर्वात पहिला आर्टिकल खूपच सुंदर अशा ग्रीन कलर चार्ट सोबत आहे. आणि मंडळी, तुम्ही पाहू शकतात हा जो आर्टिकल आहे ना, हा नेटवर असणार आहे. नेटवर तुम्हाला मिळतंय आणि त्याच्यासोबत तुम्हाला मिळते कोडिंग वर्क, सोबत तुम्हाला मिळणार आहे डायमंड झरकनचं work, glitter work, multi colour thread embroidery work सोबत तुम्हाला इकडे मिळणार आहे पूर्ण जे आहे सिक्वन्सचं काम जे असणार आहे रेनबो फिनिशमध्ये. तुम्ही पाहू शकतात रेनबो शाईन सिक्वन्स याच्यात यूज केलेली, खूप सुंदर असं याचं लुक येणार आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि घेर एकदा तुम्ही पाहू शकतात, आमचं काउंटर भरपूर मोठं आहे, पूर्ण काउंटरवर मावत नाहीये तेवढा मोठा याचा घेर असणार आहे. म्हणजे की तुमचं 5XL 6XL पर्यंतची जर कस्टमर आहे तर तीही याला आरामात वेअर करेल, त्या टाईपचा याचा जो घेर आहे ना तो रेडी करण्यात आलाय. बरं, लेहंग्याचं लुक तर मी तुम्हाला दाखवून दिलं, क्वालिटीबद्दल काय तर तुम्ही पाहू शकता डबल अस्तर, डबल कॅनकॅन, कॅनकॅनही प्रॉपर लेंथमध्ये, जेणेकरून घेरचा जो लुक आहे ना तो खूप सुंदर असा खुलून यावा. आणि तुम्ही पाहू शकतात अस्तर जे असणार आहे ना मंडळी, ते असणार आहे प्रॉपर संटूनमध्ये. म्हणजे की क्वालिटी सोबत साड्या असू द्या किंवा मग लेहंगे असू द्यात किंवा मग असू द्या फॉलची व्हरायटी किंवा ब्लाऊज पीसचं कलेक्शन, क्वालिटी सोबत कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज Yasho Bhumi Textile कधीच करत नसतं. आणि प्राइस टोटली मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत कलर चार्ट किती आहे, किती पीसचा सेट आहे, सेट तर फक्त 3 ते 4 पीसचाच असणार आहे, ज्याच्यात तुम्हाला 3 ते 4 डिफरंट कलर चार्ट्स अवेलेबल होतील. बस तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्क्रीनवर नंबर चालत आहे, व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट सेंड करून द्या आणि आमची ऑनलाईन टीम आहे त्यांच्याकडनं ती पूर्ण डिटेल तुम्ही आर्टिकलबद्दल घेऊ शकता. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा नेटवर आहे, डस्टी कलर चार्ट सोबत मिळणार आहे. तर म्हणजे आजचा जो यंगस्टर ग्रुप आहे ना त्यांना आता लाल, पिवळा, हिरवा, निळा हे कलर ना आवडत नाहीत वेअर करायला, काहीतरी त्यांना डिफरंट पाहिजे असतं. आणि म्हणूनच dusty, pastel, ice cream colour chart हे सर्व कलर चार्ट आहेत ना त्यांचा आविष्कार करण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला लेहंग्यांमध्ये सुद्धा Yasho Bhumi Textile हे प्रत्येक टाईपचे कलर चार्ट अवेलेबल होणार आहेत. ग्लिटर वर्क आहे, तुम्हाला याच्यात कोडिंग वर्क मिळणार आहे आणि सोबत सोबत डायमंडचं सुंदर असं टचअप तुम्हाला याच्यात मिळणार आहे. पूर्ण पार्टीवेअर कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होणार आहे. बेली बेल्टवर सुद्धा याच्यात वर्क मिळणार आहे, घेर तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे आणि याच्यात सुद्धा तुम्हाला डबल अस्तर आणि डबल कॅनकॅनचं जे कॉन्सेप्ट आहे ना ते मिळणार आहे ॲज it is. तुम्ही पाहू शकता प्रत्येक लेहंग्यात तुम्हाला ही वस्तू अवेलेबल होणारच आहे, म्हणजे त्याच्यात कुठल्याही पद्धतीचा खोटेपणा नसणार आहे. तर आर्टिकल्स खूप सुंदर सुंदर आहेत, व्हरायटीज भरपूर आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी 3 ते 4 सॅम्पल्स तुम्हाला दाखवणार आहे, पण डिटेल घेण्यासाठी, जानकारी मिळवण्यासाठी तुम्हाला करायचे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल आणि जोडायचं आमच्या ऑनलाईन टीमबरोबर. बरं म्हणजे लेहंग्यांचा कॉन्सेप्ट हा एक असा कॉन्सेप्ट आहे ना, जसं की पूर्ण दिवस दुकानात बसून 100 गिऱ्हाईक अटेंड करून 10 साड्या विकून जो प्रॉफिट, जो मार्जिन तुम्ही म्हणजे अचीव करणार आहात, मिळवणार आहात, तो पूर्ण मार्जिन तुम्ही एक कस्टमर अटेंड करून त्याला एक Lehenga विकून जो आहे अचीव करणार आहात. म्हणजे लेहंग्यांचा कॉन्सेप्ट तसा आहे. जस्ट एक्झाम्पल, जर तुम्ही एखादा Lehenga इकडनं 2000चा घेतलेला आहे तर तुम्ही 4,500, 5 ते 6,000 पर्यंत आरामात सेल आउट करू शकतात. रिटेल काउंटरवर त्या प्राइसेसमध्ये लहंगे जातातच म्हणजे. तर तुम्ही विचार करा, तुम्हाला कमी मेहनतीत किती सुंदर असा मार्जिन मिळणार आहे. म्हणजे खूप सर्व असा साड्यांचा ढीग लागलाय आणि तो तुम्हाला आता फोल्ड करायचा आहे, कस्टमर पूर्ण पसारा करून गेले, तसातला कुठलाही प्रकार होणार नाही लेहंग्यांच्या कॉन्सेप्टमध्ये. आणि म्हणून जर तुम्ही साड्या वगैरे सेल आउट करत आहात, ऑलरेडी दुकान आहे तुमची, कस्टमर भरपूर जुळले तुमच्यासोबत, तर तुम्ही ह्या कॉन्सेप्टमध्ये सुद्धा एंट्री करू शकता. चांगल्या पद्धतीने तुम्हाला याच्यात मार्जिन जे ना ती मिळणार आहे. दुसरी वस्तू एक अशी आहे की रेंटल बिझनेस आता सध्या भरपूर जो आहे ना जोमाने चालतोय, खूप सुंदर असा प्रतिसाद मिळत आहे आणि रिस्पॉन्स पण भरपूर आहे. कारण सोशल मीडियाचा जमाना आहे, यंगस्टर ग्रुपला प्रत्येक फंक्शनमध्ये, प्रत्येक कार्यक्रमात काहीतरी वेगळं वेअर करायचं असतं. आता प्रत्येक टायमाला वेगळं वेअर करण्यासाठी खिसाही खाली होणार आहे, एवढी कॅपॅसिटी कोणाची असत नाही. आणि का करावं जर त्याच्यासाठी ऑप्शन आहे तर. आणि म्हणून रेंटल बिझनेस खूप धमाकेदार चालतात. 5,000ची वस्तू विकत घेण्यापेक्षा जर 500 रुपयामध्ये रेंटवर घेऊन त्याचं म्हणजे एवढे सगळे पैसे वाचून जर काम होत आहे तर का नाही, ऑप्शन आहे ना. म्हणून तुम्ही रेंटल बिझनेसमध्ये सुद्धा एंट्री करू शकतात. या सगळ्या कॉन्सेप्ट सोबत स्टिच कसे करवायचे, त्याच्यावर मार्जिन कशी ठेवायची, किती तासाचा काय रेंट असतो, त्याची सर्व इन्फॉर्मेशन मार्केटमध्ये अवेलेबल आहे. किंवा तुम्ही सोशल मीडियाच्या दुसऱ्या वेबसाईटवर पण जाऊन त्याचा तपास करू शकतात किंवा तुमच्या मार्केटमध्ये ऑलरेडी या टाईपचं कोणी असेल तर तुम्ही तिकडनंही तपास करू शकतात. तर म्हणजे या पद्धतीने तुम्ही हे सर्व कॉन्सेप्ट जे आहेत ना ते परचेस करून सेल करू शकतात. रेंटल बिझनेस असू द्या किंवा मग 60 to 70% margin सोबत सुद्धा सेल आउट करू शकतात. तर या टाईपचे भरपूर कलेक्शन्स आहेत, भरपूर कॉन्सेप्ट आहेत. जसा की हा लास्ट Lehenga दाखवायचा राहिलेला आहे, तुम्ही पाहू शकतात हा सुद्धा नेटवर आहे मंडळी. आणि याच्यात वर्कचं गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण ग्लिटर वर्क मिळणार आहे, कोडिंग वर्क सोबत multi colour thread embroidery work सोबत डायमंडचं पूर्ण टचअप मिळणार आहे. पूर्ण नेटवर तुम्हाला हेवी ब्रायडल लुक याच्यात अवेलेबल होणार आहे. तर या टाईपचे भरपूर कलेक्शन्स आहेत आणि हे कलेक्शन डिटेलमध्ये पाहण्यासाठी एक तर तुम्हाला करायचं स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल, आमच्या ऑनलाईन टीमकडनं तुम्हाला मागवायची PDF link किंवा फोटोज, नाही तर सुंदर एक असा ऑप्शन आहे, डायरेक्ट प्रत्यक्षात येऊन व्हिजिट करा यशोभूमी टेक्सटाईल सुरतला आणि हे सर्व कॉन्सेप्ट, सर्व आर्टिकल्स तुमच्या डोळ्यांनी पहा आणि मग परचेस करा.